रामाच्या शब्दाला किती मान आहे, किती गोडाई आहे, किती काय आहे, शब्द किती भारी आहे. रामाच्या शब्दाला माणूस फार उपाशी राहणार नाही. एक शब्द किती आडमुठ शब्द. रामकृष्ण हरी, थांबा आमच्या घरी, मी आलो आताच तुमच्यापाशी, तुमची करूच साई सोय घरी. किती शब्द भारी. रामाच्या नाव, रामकृष्ण हरीच्या नावावर माणूस किती जग. बघा तुम्ही विचार करा. रामकृष्ण हरी, पांडुरंगाची चरणी. हे बघा, बघा विठ्ठला. हे कुठंतरी आता हे एवढे जनावरं जे ओरडतात ते कशाकरता ओरडतात? याला कशाचा तरी आधार पाहिजेत ना बाबा. माणसाचा आधार पाहिजे, कुत्र्याचा आधार पाहिजे किंवा माणसाचा आधार पाहिजे. याला पूर्ण आधार असल्याशिवाय माणूस जगते का? जनावर जगते का? कोणाच्या तरी आधारावर जगणार ना. लक्षात ठेवा, या जनावराचा किती केलं आपल्याच आधारावर पोट भरू शकतंय काय? है का नाही? खरे खोटे? शिव कितीही असत. मी पाण्यात उतरल्याच्या नंतर माया त्यानं अंगावर उड्या टाकल्या, म्हणजे त्याला माझा आधार पोचवला म्हणून त्यानं उड्या टाकल्या ना. हे असा आधार पाहिजे कुठेतरी जीवनाला. आधार असल्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला सांगतो, हे शुकदेव, शुकदेव, अहो शुकदेव बांधल्याला जमते काय? त्याला काहीतरी वैरण टाकावंच लागेल, काहीतरी होईल, काहीतरी करावंच लागेल ना. आपण काहीतरी करतोच ना बाबा. आता चार जनावरं सांभाळायची, आपल्याला एकट्याला होतात काय? नाही. मग कशाचा तरी आपल्याला लेकराचा आधार हो किंवा मालकिणीचा आधार हो किंवा कशाचा तरी आधारच पाहिजे ना. तसा आधार प्रत्येक जीवनाला आधार असल्याशिवाय पर्याय नाही. म्हणते ना माणूस आधारच धरते ना, तसा तुम्ही आधार धरा, कुठेतरी आधारावर जगा. आणि होय रे काय रे माणसाच्या माणसाला किंमत आहे काय? होय रे आणि काय? साधारण माणसाला रगडू नका, पद्धतशीर काम करा, वासराची सायसोय घ्या. काय करू नाही तसं जमते, आधार लावून जगावं लागतंय. रामकृष्ण हरी. रामाच्या शब्दामध्ये किती गोडपणा आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, आलो तुमच्या घरी, बसा महाराज, दोन घास चटणी भाकर खा आणि तांब्याभर पाण्याचा आधार घ्या. पाणी प्यायला आधार होत आहे. आधार म्हणजे जीवाला आधार आहे. पाण्याचा आधार झाला तरी पाणी माणूस म्हणते पाण्याचा आधार, पोटाला आधार, पोटाला आधार. अन्न काय खा असा प्रश्न आहे बाबा. कुठंतरी काहीतरी प्रश्नाला काय बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.